नमस्कार निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलवर तुमचं म मनपूर्वक स्वागत मी अर्थातच निखिल वागळे आज बऱ्याच दिवसांनी आपण चर्चा करणार आहोत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी विधानसभा निवडणुकीतला पराभव उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या जिवारी लागला असेल तर त्यात काही नवल नाही जेव्हा सर्व लोक म्हणत होते की यांना मोठा विजय मिळेल महाविकास आघाडी विजयी होईल तेव्हा इतका मोठा फटका या दोघांना आणि काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात बसलेला आहे त्यामुळे हे जर खट्टू झाले असतील सर्व नेते शरद पवार उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे नेते तर मला त्यात फार मोठं नवल वाटत नाही आणि निवडणुकीनंतर काही महिने शांत राहणं हे सुद्धा अपेक्षितच आहे पण केवडत केवळ तेवढंच नाही आहे शरद पवारांचं काय चाललं आहे उद्धव ठाकरेंचं काय चाललं आहे दोघांना सूर का सापडत नाही आहे आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडी अधिकृतपणे बरखास्त झालेली नसूनसुद्धा ती बरखास्त झाल्याचं झाल्यागत जा, जमा आहे काँग्रेसचे पुढारी राष्ट्रवादीला विचारत नाही राष्ट्रवादीचे पुढारी शिवसेनेला विचारत नाही अशी अवस्था आहे एकूण महाविकास आघाडी ही बोडकळीला आलेली आहे अशी अवस्था आहे पण मुळात शरद पवारांचं आणि उद्धव ठाकरेंचं राजकारण काय आहे हे आज आप तपासूया सध्या काय राजकारण आहे ते आणि वघ बिलाच्या निमित्ताने हे खटकणारं राजकारण जनतेच्या समोर आलेलं आहे त्यामुळे मी आज त्याविषयी चर्चा करतोय लक्षात घ्या मोदी सरकारने आणलेलं वक्फ बिल वक्फ सुधारणा विधेयक ज्याला उम्मीद असं ते लोक म्हणत आहेत हे अत्यंत महत्त्वाचं होतं यामध्ये सरकारविरुद्ध इंडिया आघाडी म्हणजे विरोधी पक्ष यांचा अटीतटीचा सामना होणार असं वातावरण होतं सरकार केवळ पन्नास मतांनी जिंकलेलं आहे हे लक्षात घ्या दोनशे ब्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस अशी मतविभागणी लोकसभेत झालेली आहे त्यामुळे सर्व विरोधक एकत्र राहिले किंवा सर्व सत्ताधारी नितीश कुमार चंद्राबाबू नायडू चिराग पासवान सह सर्व सत्ताधारी एकत्र राहिले असं मानायला जागा आहे पण प्रश्न हा विचारला जातो आहे की या विधेयकाबाबत नेमकी शरद पवारांची भूमिका काय याचं कारण या विधेयकावर जेव्हा राज्यसभेत मतदान झालं तेव्हा स्वतः शरद पवार आणि त्यांच्या पक्षाचे दोन खासदार हजर नव्हते हे लक्षात घ्या शरद पवारांना काही प्रॉब्लेम होता आजारी होते प्रकृतीच्या कारणामुळे ते गैरहजर राहिले असं सांगितलं जात आहे अधिकृत रेकॉर्डनुसार संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभेच्या त्यांच्या पक्षाचे खासदारही प्रकृतीच्या कारणामुळे गैरहजर राहिले असं सांगितलं आहे लोकसभेत तुम्ही बघितलं सुप्रिया सुळे हजर होत्या निलेश लंके हजर होते इतर काही खासदार हजर होते पण अमोल कोल्हे आणि सुरेश बाळ्या माना मामा म्हात्रे म्हणजे सुरेश म्हात्रे भिवंडीचे खासदार हे दोघंही हजर नव्हते हे लक्षात घेण्यासारखं आहे यातले बाळ्या मामा म्हात्रे किंवा सुरेश म्हात्रे हे जॉईंट पार्लम क पार्लमेंटरी कमिटीचेही सदस्य होते पण ते या कमिटीच्या सुद्धा सातत्याने हजर राहिले नाहीत असा आक्षेप घेण्यात येतो आहे म्हणजे त्याचंही गांभीर्य त्यांना नव्हतं एरवी अमोल कोल्हे फरमास भाषण करतात यावेळेला ते सभागृहातच नव्हते निलेश लंके या नवख्या खासदाराने भाषण केलं सुप्रिया सुळेंनी सुरुवातीला असं सांगितलं की हे विधेयक तुम्ही मागे घ्या किंवा स्टँडिंग कमिटीकडे पाठवा पण त्यानंतर त्यांचंही मोठं भाषण झालं नाही आणि राज्यसभेत तर शरद पवारांची अनुपस्थिती यामुळे प्रश्न असा विचारला जातो आहे जरी जरी सुप्रिया सुळेंनी भूमिका स्पष्ट केली आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारची की आम्ही इंडिया आघाडीबरोबर आहोत आमचा या विधेयकाला विरोध आहे अशी जरी भूमिका स्पष्ट केलेली असली तरी शरद पवारांच्या अनुपस्थितीमुळे नवा संशय निर्माण झालेला आहे लक्षात घ्या की जर एवढी भूमिका स्पष्ट होती तुमचा भूमि वि... या विधेयकाला विरोध होता तर शरद पवार आणि त्यांचे खासदार राज्यसभेमध्ये मतदानाला का हजर राहिले नाहीत आणि लक्षात घ्या गुरुवारी मतदान झालं राज्यसभेमध्ये रात्री उशिरा शरद पवार हजर नव्हते त्यांचे खासदार हजर नव्हते शुक्रवारी सकाळी शरद पवार मात्र दिल्लीला रवाना झाले हा काय प्रकार आहे जर प्रकृती बरी नव्हती आजारी असतील तर गुरुवारी शरद पवार दिल्लीला जाऊ शकत नाही मात्र शुक्रवारी सकाळी जातात याचे अर्थ काढले जात आहेत हेच मी सांगतोय शरद पवारांच्या मनात काय आपण या विधेयकाविरुद्ध मतदान करून फारसा फरक पडणार नाही असं मनात आहे की ते मोदी सरकारला मदत करू इच्छितात मतदान न करून असाही प्रश्न विचारला जातोय म्हणूनच मला आज हा प्रश्न विचारायचा आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतरच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची वेगवेगळ्या प्रकारे कोंडी झाली आहे का उद्धव ठाकरेंकडे मी नंतर येणार आहे शरद पवारांची कोंडी आणि त्यांची कोंडी याचा प्रकार वेगळा आहे शरद पवारांनी काय केलं निवडणुकीतल्या पराभवानंतर बघा त्यांनी मोदींशी जमवून घ्यायला सुरुवात केली म्हणून आज त्यांच्या गैरहजेरीला विशेष महत्त्व आलेलं आहे शरद पवारांनी दिल्लीतल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मोदींना पत्र लिहिलं की त्यांनी या संमेलनाचं स्वागताध्यक्ष व्हावं किंवा उद्घाटक व्हावं जे काय असेल ते पण त्यांनी यावं संमेलनाला असं पत्र लिहिलं स्वतः मोदींसोबत हो हजर राहिले दोघांचं नातं कसं घट्ट आहे हे त्यांनी त्या ते व्यासपीठावरून एकमेकाशी आदराने वागरून वागून, वागून लोकांना दाखवलं त्यानंतर हे संमेलन संपले संपल्यानंतर शरद पवारांनी दिल्लीमध्ये महाजी शिंदे वगैरे मराठा इतिहासातल्या शूर सरदारांचे पुतळे उभे करावेत म्हणून मोदींना पत्र लिहिलं या पत्रामध्ये त्यांनी मोदींच्या साहित्य संमेलनातल्या भाषणाचं कौतुक केलं म्हणजे सरळ शरद पवारांनी आपली विरोधाची तलवार म्यान केली आहे काय असा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि या पार्श्वभूमीवर हे वक्फ विधेयक आलं शरद पवार गैरहजर राहिले का नाही लोकांच्या मनात संशय निर्माण होणार मला शरद पवारांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही नेहमी असे घोळ का घालता माझं असं मत आहे की हे घोळ शरद पवार पद्धतशीरपणे घालतात यामुळे दोन गोष्टी होतात एक तर शरद पवारांच्या भूमिकेविषयी संभ्रम निर्माण होतो म्हणजे शरद पवार नेमके इंडिया आघाडीत आहेत की ते मोदींना मदत करतायत असा एक गोंधळ निर्माण होतो या गोंधळामुळे शरद पवारांना फुकटची प्रसिद्धी मिळते माझं असं मत आहे की ही प्रसिद्धी शरद पवारांना आवडत असावी म्हणजे शरद पवार गुगली टाकतात शरद पवार काहीतरी वेगळाच खेळ खेळतात वगैरे हे जे शरद पवारांविषयी जे समज गैरसमज आहेत ते अधिक पक्के होतात शरद पवारांचा ट्विटर अकाउंट जर बघितला तर त्यावरून असं दिसतंय की गेले काही दिवस ते सार्वजनिक समारंभात भाग घेत आहेत अनेक कार्यक्रमात त्यांनी भाग घेतलेला आहे म्हणजे ते जर आजारी असतील त्यांची छोटीशी काहीतरी शस्त्रक्रिया झाली असं सांगितलं जात आहे पण ती जर झाली असेल तर रोज सार्वजनिक कार्यक्रमात कसा काय भाग घेतात ते आणि जर त्यांचं आजारपण किंवा त्यांची प्रकृतीची कारणं एवढी महत्वाची होती तर त्याविषयी काहीही स्पष्टीकरण त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून ट्विटर अकाउंटवरून विशेषतः कारण बहुसंख्य राजकारणी हल्ली स्पष्टीकरण द्यायला आपल्या कार्यक्रमांविषयी माहिती द्यायला ट्विटर अकाउंट वापरतात काही वापरलं का नाही माझ्या मनातला प्रश्न हा आहे की नेते जेव्हा आपल्या वागण्यामध्ये पारदर्शकता दाखवत नाहीत तेव्हा त्यांच्याविषयी नव्या शंका निर्माण होतात तशाच त्या शरद पवारांविषयी झालेल्या आहेत सुप्रिया सुळे जरी म्हणत असल्या की आम्ही इंडिया आघाडीसोबत आहोत तरी शरद पवार जर वेगळे वागले तर लोक शरद पवारांच्या वागण्याला महत्त्व देणार हे लक्षात घ्यायला पाहिजे दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो नागपूरमध्ये दंगल झाली महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून एवढा मोठा वाद निर्माण झाला अनेक मुद्द्यांवरून महाराष्ट्रातलं वातावरण धार्मिक वातावरण जातीय वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाला शरद पवार हे महाराष्ट्रातले सगळ्यात अनुभवी नेते आहेत त्यांच्या शब्दाला वजन आहे पण शरद पवार नागपूरच्या दंगलीविषयी काहीच बोलले नाही एकही शब्द त्यांनी उच्चारला नाही याचं कारण काय या अजून समजू शकत नाही मी आजही त्यांचा सोशल मीडिया अकाउंट ट्विटर अकाउंट फेसबुक चेक करायचा प्रयत्न केला तपासायचा प्रयत्न केला मला तिथे नागपूरच्या दंगलीविषयी एकही शब्द आढळला नाही माझं चुकत असेल तर मला सांगा पण ही परिस्थिती आहे म्हणजे शरद पवार नेमकं चाललं आहे काय हरल्यानंतर त्यांना मोदी सरकारला मदत करायची असेल तर मी समजू शकतो त्यांनी करावी ती याचं कारण त्यांचीही अनेक कामं असतात अनेक कारखान्यांची कामं असतात अनेक संस्थांची कामं असतात शरद पवारांची ही जुनी सवय आहे की सत्ताधाऱ्यांबरोबर जमवून घेणं याचं कारण शरद पवार हे आपल्या आयुष्यातला बहुतेक काळ हे सत्ताधारी राहिलेले आहेत हे लक्षात घ्या त्यामुळे ते त्यांनी ताबडतोब मोदींबरोबर जमवून घेतलं आपली चार कामं काढून घेतली तर मला काहीच आश्चर्य वाटणार नाही आणि सौहार्द संबंध संबंध चांगले असणं म्हणजे सौहार्द असणं असं शरद पवार कायम सांगतात की महाराष्ट्राचं हे वैशिष्ट्य आहे महाराष्ट्र काही वैशिष्ट्य नाही आहे हे महाराष्ट्राचं पूर्वी होतं ते यशवंतरावांच्या काळात एस एम जोशींच्या काळात सध्या जे काय सौहार्द या नेत्यांमध्ये आहे तो त्यांच्यातला व्यवहार असतो असं माझं म्हणणं आहे राजकीय व्यवहार असतो आर्थिक व्यवहार असतो सर्व प्रकारचा व्यवहार असतो त्यामुळे हे नेते एकमेकाशी संबंध ठेवत असतील एकमेकाशी चांगले संबंध ठेवत असतील संबंधच नाही चांगले संबंध तर त्याला काही विशिष्ट कारणं असतात असं मी मानतो त्यामुळे ते म्हणाले म्हणून बावळटासारखं नुसतं आमचे संबंध चांगले आहेत वैयक्तिक वगैरे असं मानायला मी काय तयार नाही आहे मला शरद पवारांना एवढंच विचारायचं आहे तुम्हाला करायचं आहे काय नंबर एक तुमचं वय आता चौऱ्याऐंशी आहे त्यामुळे तुम्हाला निवृत्त व्हायचं आहे का हे तुम्ही दोघ लोकांना सांगितलं पाहिजे नंबर दोन तुम्ही तुमच्या पक्षाचं काय करणार आहात कारण हा पक्ष आता शक्तीहीन झालेला आहे विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हा पक्ष सत्तेत आहे त्याच्याकडे बळ आहे त्यांच्याकडे आर्थिक ताकद आहे तुम्ही तुमचा पक्ष शेवटी अजित पवारांच्या पक्षामध्ये विलीन करणार आहात का की तुम्ही स्वतंत्रपणे भाजपला पाठिंबा देणार आहात की पूर्वी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्ही मुलाखत दिली होती इंडियन एक्सप्रेसला त्याप्रमाणे तुम्ही काँग्रेस पक्षात विलीन होणार आहात स्वाभाविक आहे शरद पवारांना आपल्या पक्षाच्या भवितव्याबद्दल काळजी वाटत असेल तर मला त्यामध्ये काय आश्चर्य वाटत नाही पण त्यांनी अशा प्रकारचा संशयास्पद व्यवहार करण्याऐवजी हे स्पष्ट करून टाकावं की आपल्या पक्षाची पुढची दिशा काय असणार आहे म्हणजे पराभवानंतर ते जर मोदींबरोबर गेले अजित पवारांबरोबर गेले तरीही लोक मान्य करतील का आता काय शरद पवार पवारांकडून फार मोठ्या राजकारणाची अपेक्षा नाही आहे कुणाची आणि एक लक्षात घ्या ही विधानसभा निवडणूक हा शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा क्लायमॅक्स होता त्यामध्ये अपयश आल्यामुळे आता आणखीन नवीन काय शरद पवार करू शकतील अशी कुणाचीच अपेक्षा नाही आहे त्यामुळे ते जरी निवृत्त झाले त्यांनी जरी काम कमी केलं त्यांनी आधीच सांगितलेलं आहे की राज्यसभेची मुदत संपल्यावर मी ॲक्टिव्ह पॉलिटिक्समधून निवृत्त होणार आहे म्हणजे काम चालू ठेवणार आहे पण हे जे निवडणुकीचं राजकारण आहे त्यातून बाहेर जाणार आहे त्यामुळे त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली तर हरकत नाही पण हे संशयाचं वातावरण शरद पवारांच्या विश्वासार्हतेच्या दृष्टीने बरं नाही मी अदानी वगैरे प्रकरणांचा उल्लेख करत नाही आहे ज्यामुळे संशय वाढतो कारण मी पूर्वी तो केलेला आहे आता नव्याने मला तो करायची गरज वाटत नाही पण वक बिलाच्या निमित्ताने शरद पवारांचं हे जे आचरण आहे ते संशयास्पद आहे आणि त्यांच्या पक्षाची विश्वासार्हता त्यामुळे कमी झालेली आहे एवढंच मला सांगायचं आहे आता मी म्हण वळ आहे उद्धव ठाकरेंकडे उद्धव ठाकरे यांची वक्फ बिलाबद्दल भूमिका काय असं त्यांना टोचून टोचून भारतीय जनता पक्षवाले विचारत होते किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे लोक विचारत होते बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला जर तुम्ही मानत असाल तर तुम्हाला या बिलाला पाठिंबा द्यायला नको का असाही प्रश्न विचारला जात होता का बाळासाहेब ठाकरेंचा विचार तुम्ही सोडून दिलेला आहे याबद्दल खुलासा करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी एक सविस्तर पत्रकार परिषद घेतली आणि भाजपला टोले लगवायचा प्रयत्न केला की आता भाजपला मुसलमानांची काळजी वाटते आपण मुसलमानांचे तारण आहोत तसं ते दाखवायचा प्रयत्न करतायत मग ते हिंदुत्ववादी कसे असा एक अरेला टाईप प्रश्न विचारायचा त्यांनी प्रयत्न केला पण जेव्हा जेव्हा मुसलमानांचा मुद्दा निर्माण होतो तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरेंची कोंडी होते गोची होते हे आत्तापर्यंत स्पष्ट झालेलं आहे तशीच ती आताही झाली तुम्ही बघा अरविंद सावंत यांचं भाषण झालं वक्फच्या या सुधारणा विधेयकावर लोकसभेमध्ये त्यांना जे मुद्दे मांडायचे होते ते त्यांनी आपल्या पद्धतीने मांडले त्यानंतर श्रीकांत शिंदेंचं भाषण झालं मध्ये निलेश लंकेंचं भाषण झालं ताबडतोबींनी श्रीकांत शिंदेंचं भाषण झालं श्रीकांत शिंदेनी भाषणाची सुरुवात वक्फ सुधारणा विधेयक या विषयावर करण्याऐवजी वक्फबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची काय भूमिका आहे त्या भूमिकेची चेष्टा करत सुरुवात केली त्यांनी भाषणाची श्रीकांत शिंदेनी खरं तर हे अस्थानी होतं याचं कारण विषय काय आहे सभागृहात माणसं बोलतात सर्वोच्च सभागृह आहे लोकसभा आहे तुम्ही खासदार आहात तुम्ही लहान मुलांच्या भांडणासारखी बघा आम्ही काय बोलतो हे काय बोलतात एकमेकाची चेष्टा करण्यासाठी भाषणं केली तर सभागृहाची प्रतिष्ठा राहत नाही आणि तुमची तर राहतच नाही श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत म्हणे त्यांना डॉक्टर कुणी केलं काय केलं त्यांनाही पदवी कुणी दिली मला माहीत नाही पण ते जर डॉक्टर असतील आणि कसले डॉक्टर आहेत तेही मला माहीत नाही ते बहुता वैद्यकीय डॉक्टर असावेत म्हणजे पी एच डी वगैरे नसावेत असं माझा समज आहे पण तरीसुद्धा एवढं शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला जर हे भान येत नसेल की लोकसभा लोकसभेसारख्या सर्वोच्च सभागृहात आपण लहान मुलांसारखी भांडणं करू नयेत तर काय सांगायचं पण असे खासदार म्हणजे पात्रता नसलेले खासदार खूप आहेत शिंदेच्या शिवसेनेत आहेत इतर पक्षात आहेत त्यामुळे मला श्रीकांत शिंदेनी अरविंद सावंतांना त्यांच्या हिरव्या जॅकेटवरून चिडवलं वगैरे याचं काही आश्चर्य वाटत नाही तुमच्याकडे मुद्दे नसतात तेव्हा तुम्ही असंच बोलता माझा मुद्दा उद्धव ठाकरेंचा आहे उद्धव ठाकरेंना जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं ट्रोलिंग होतं किंवा त्यांची चेष्टा केली जाते की हो तुम्ही आता हिंदुत्व सोडलं आहे वगैरे ते एवढं मनाला का लावून घेतात तुमच्याकडे जर वैचारिक स्पष्टता असेल तुमची जी काय भूमिका आहे हिंदूंविषयी मुसलमानांविषयी ती जर स्पष्ट असेल तर भाजप काय बोलतं शिंदे काय बोलतात याचा काय संबंध येतो म्हणजे तुम्ही वक्फ बिलाला पाठिंबा दिला की नाही दिला याचा बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीशी काही संबंध नाही आणि मला एकनाथ शिंदेना हे विचारायचं आहे बाळासाहेब ठाकरेंची जी विचारसरणी सांगता तुम्ही ती काय आहे एकदा स्पष्ट करा तुम्हाला तरी कळलं आहे का कारण तुम्ही ज्या पद्धतीने शिवसेना फोडलीत ज्या पद्धतीने गद्दारी केलीत ते काही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीत बसणार नव्हतं हो मग तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी आमची आहे असा दावा कसा काय करू शकता असो जर तुम्हाला असं म्हणायचं असेल म्हणजे एकनाथ शिंदेना की बाळासाहेब ठाकरेंची स विचारसरणी म्हणजे हिंदुत्वाची विचारसरणी तर कोणतं हिंदुत्व हा प्रश्न राहतोच बाळासाहेब ठाकरेंना जे हिंदुत्व अभिप्रेत होतं ते राष्ट्रसंघ किंवा भाजपला अभिप्रेत असलेलं हिंदुत्व कधी नव्हतं हे लक्षात घ्या याचं कारण बाळासाहेब ठाकरेंनी भाजपशी जो समजोता केला तो केवळ राजकीय तडजोड म्हणून केला हिंदुत्वाचा अजेंडा होता दोघांचा दोघांनाही फायदा होत होता म्हणून एकत्र राहिले पण बाळासाहेब ठाकरेंच्या मनात या कमळाबाईबद्दल कायम चीड होती हे लक्षात घ्या प्रमोद महाजन यांनी त्यांना गुंडाळलं आणि ही युती टिकवली नाहीतर ही युतीसुद्धा टिकली नसती हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे तेव्हा एकनाथ शिंदेंचे लोक जे म्हणतात बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी अरे विचारसरणी आणि तुमचा काय संबंध आहे तुमचं अख्खं राजकारण आहे ते गुंडगिरी पैसे खाणं याच्याशी संबंधित आहे तेव्हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी विचारसरणी करून उद्धव ठाकरेंना हिणवायचा प्रयत्न करत असाल तर त्या प्रयत्नाला काही अर्थ नाही मला जास्त वाईट वाटतं उद्धव ठाकरेंचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कारण ते लावून घेतात ही माणसं दगड मारतायत ही माणसं समोर उभ्या राहून अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची अवहेलना करायचा प्रयत्न करतायत तुमच्या हिंदुत्वाविषयीच्या ज्या कल्पना आहेत त्या स्पष्ट असतील की आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व नको आम्हाला प्रबोधनकारांचं हिंदुत्व पाहिजे तर यांच्या हिणवण्याला तुम्ही का विचारता माझं असं म्हणणं आहे की मुसलमानांविषयी आपली काय भूमिका असावी याविषयी तुमच्या मनात संशय आहे मला ही शंका आहे याचं कारण अगदी लोकसभा निवडणुकीपासून मुसलमानांनी मतं दिल्यापासून भरभरून मतं दिली मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना आणि ते करोना काळात उद्धव ठाकरेंनी जे काम केलं त्यामुळे दिली असं माझं मत आहे मुसलमानांनी एक गठ्ठा मतं दिली आणि भाजपने वोट जिहादचा प्रचार सुरू केला तेव्हापासून उद्धव ठाकरे बचावात्मक पवित्र्यामध्ये गेलेले आहेत हे जायचं काय कारण आहे तुम्हाला मी पहिल्यापासून हे सांगतो आहे तुम्हाला जर इथला मुस्लिम समाज मतं देत असेल एका हिंदुत्ववादी पक्षाला शिवसेनेसारख्या इतिहास आहे शिवसेनेचा सगळा तर ही तुमची अचिव्हमेंट आहे ही तुमची कमाई आहे हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याचा अभिमान बाळगला पाहिजे त्याऐवजी उद्धव ठाकरे दरवेळेला त्यांना वोट जिहादवरून दिवसल्यावर बचावात्मक पवित्र्यात जातात मला हे समजत नाही उद्धव ठाकरेंना मुसलमानांची मतं मिळाली याची त्यांना लाज वाटते का स्पष्ट गोष्ट ही आहे की मुंबईमध्ये मराठी मतं आणि मुस्लिम मतं एकत्र एक झाल्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा विजय मिळाला ही वस्तुस्थिती आहे ही नाकारता येणार नाही आता वोट जिहाद काय सांगतात हे लोक हे काहीतरी लव जिहाद सांगतात वोट जिहाद सांगतात कसलं लँड जिहाद सांगतात हा भाजपचा मूर्ख पण आहे भंपक पण आहे त्याला खतपाणी घालायचं काही कारण नाही आहे उद्धव ठाकरेंनी पण ते घालतात अशी परिस्थिती आहे म्हणून वक सुद्धा जेव्हा शिंदेसेना आणि भाजपने उद्धव ठाकरेंना हिणवायला सुरुवात केली हिंदुत्वावरून तेव्हा पुन्हा ते डिफेन्सीवर गेले आणि उत्तरं देत बसले मला कळत नाही आहे उद्धव ठाकरे यांचा अजेंडा जर स्पष्ट असेल काय अजेंडा आहे तुमचा हिंदुत्वाचा अजेंडा आहे का फक्त हिंदुत्वाचा तसं स्पष्ट करावं माझ्यामध्ये हिंदुत्वाचा प्रमुख जो अजेंडा आहे तो आता या देशामध्ये भारतीय जनता पक्षाने पळवलेला आहे त्यामुळे शिवसेनेचा तो मुख्य अजेंडा होऊ शकत नाही हिंदु विरुद्ध हिंदुत्व म्हणजे तुमचं ब्राह्मणी हिंदुत्व विरुद्ध आमचं बहुजनांचं हिंदुत्व अशी लढाई तर काय उद्धव ठाकरेंची शिवसेना करू शकत नाही कारण तेवढी वैचारिक ताकद उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे नाही हे लक्षात घ्या त्यामुळे तुमचा अजेंडा काय आहे तुमचा अजेंडा मराठी माणूस महाराष्ट्र धर्म अधिक हिंदुत्व असेल मला हे माहिती आहे तुम्ही हिंदुत्व सोडू शकत नाही पण तुमचं हिंदुत्व वेगळं आहे असं मी सातत्याने सांगताय मग ह्या लोकांच्या नादी का लागताय शिंदे तुमच्यावर हल्ले करतायत काही हल्ला केला तुमची चेष्टा केली तुम्ही बाळासाहेबांच्या विचारानुसार वागत नाही असं ते म्हणाले याचं कारण तुमची शिवसेना त्यांना अजून फोडायची आहे अजून नेते आपल्याकडे अस येतील असं त्यांना वाटतंय आणि कदाचित जातीलसुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे काही प्रमुख नेते नाराज आहेत असं माझ्या कानावर येतं आहे आणि ज्यामध्ये तथ्य आहे हे नेते कदाचित सोडून जावं जातीलसुद्धा पण ते विचारांमुळे जाणार नाही आहेत ते मुसलमानांनी तुम्हाला मतं दिली म्हणून जाणार नाही आहेत तर ते शिंदेंकडे सत्ता आणि आर्थिक ताकद आहे म्हणून जाणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे त्यामुळे जर उद्धव ठाकरेंना पुन्हा आपल्या शिवसेनेला उभं करायचं असेल ताकदीने तर जनतेचे प्रश्न घेऊन लढले पाहिजे संतोष देशमुख प्रकरणापासून उद्धव ठाकरेंची शिवसेना लांब राहिली फक्त अंबादास दानवे एक दोनदा तिथे मस्साजोगला जाऊन आले त्यानंतर परभणीच्या प्रकरणापासून उद्धव ठाकरेंची शिवसेना लांब राहिली शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून उद्धव ठाकरेंची शिवसेना आजही लांब आहे महाराष्ट्रात अनेक प्रश्न असे आहेत आरोग्य व्यवस्थेचे प्रश्न आहेत इतर प्रश्न आहेत की जे घेऊन विरोधी पक्षांना आवाज उठवता येईल सरकारला कोंडीत पकडता येईल तेव्हा नुसतं हिंदू मुसलमान करण्यात काय अर्थ आहे हिंदू मुसलमान हा भाजपचा अजेंडा आहे ते जाणीवपूर्वक तो तापवतात तो पेटवतात आणि त्याभोवती सगळं राजकारण फिरत राहील हे पाहतात मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी जनतेचे प्रश्न घेऊन त्याला उत्तर द्यायला पाहिजे तर ही कोंडी फुटेल म्हणून वक्फ बिलाच्या निमित्ताने तुम्हाला वक्फ बिलाला विरोध करायचा असेल तर तुम्ही करू शकता कारण हे वक्फ बिल हे घटनाविरोधी आहे हे सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं तर सुप्रीम कोर्ट सरकारला तडाखे लावेल अशी माझी अपेक्षा आहे हे लक्षात घ्या कायदेतज्ज्ञ हेच सांगतायत अनेक भाषणं जी लोकसभेत आणि राज्यसभेत जर झाली ती केवळ राजकीय भाषणं नव्हती घटनेतली कलमं सांगून त्या कलमानुसार हे विधेयक कसं घटनाविरोधी आहे हे अनेक सदस्यांनी सांगितलं हे, सांगितल, हे उद्धव ठाकरेंनी लक्षात घेण्यासारखं आहे आणि भाजपचा जो प्लॅन आहे की आम्ही हे बिल आणलेलं आहे हे मुसलमानांवर नियंत्रण करणारं बिल आहे असं दाखवायचं आणि हिंदुत्ववाद्यांना खुश करायचं हा प्लॅन यशस्वी होणारा नाही एका मर्यादेबाहेर उद्धव ठाकरेंनी हे कारस्थान भाजपचं ओळखलं पाहिजे आणि स्वतःचा स्वतंत्र अजेंडा तयार केला पाहिजे तरच त्यांची शिवसेना नीटपणे पुढच्या निवडणुकांना सामोरी जाऊ शकेल आणि ही कोंडी फुटू शकेल मला असं वाटतं आज इतकंच पुरे निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हे चॅनल विनामूल्य आहे बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना हा व्हिडिओ शेअर करा हा व्हिडिओ ओरिजिनल अवस्थेमध्ये व्हायरलसुद्धा करा आज एवढंच पुरे धन्यवाद थँक्यू व्हेरी मच